नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय अगदी साध्या सोप्या पद्धतीने टोमॅटोची चटणी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन मोठ्या आकाराचे tomato, एक कांदा, सात आठ लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे छान बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये घेतले दोन ते तीन चमचे तेल, त्यामध्ये मोहरी टाकून घेतली आणि जिरे देखील टाकलेत. हे जिरे मोहरी आपल्याला व्यवस्थित असे तडतडू द्यायचेत. त्यानंतर टाकला आहे कढीपत्ता. कढीपत्ता देखील मस्त तडतडला पाहिजे, तेव्हा त्याचा फ्लेवर छान उतरतो भाजीमध्ये. आता आपण टाकून घेऊयात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. ह्या लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर टाकते मी एक बारीक चिरलेला कांदा. हा कांदा आपल्याला एकदम व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. लालसर सोनेरी रंगाचा होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवू द्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता कांदा इथे छान परतलेला आहे. आता यामध्ये मी टाकून घेते अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा लाल तिखट आणि अर्धा छोटा चमचा गरम मसाला. हे मसाले वगैरे देखील आपल्याला छान परतवून घ्यायचे तेलामध्ये. आता त्यानंतर यामध्ये टाकून घेऊया कट केलेला tomato. हे देखील आपल्याला व्यवस्थित आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. येथे मी tomato खूप बारीक नाही कट केला आहे, थोडा जाडसरच ठेवलेला आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये मी टाकून घेते चवीप्रमाणे मीठ. मी या ठिकाणी अर्धा छोटा चमचा मिठाचा वापर केलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडासा कोथिंबीर टाकणार आहोत आपण या ठिकाणी. आणि आता या भाजीवर झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनटं हे tomato छान शिजवून घ्यायचेत. तीन ते चार मिनिटांनी आता आपण बघूयात. तुम्ही बघू शकता येथे tomato एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपल्याला या चमच्याच्या साहाय्याने पूर्ण tomato व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचेत. जेव्हा आपण टोमॅटोच्या फोडी तशाच ठेवतो भाजीमध्ये, स्मॅश करत नाही, तेव्हा फारशी छान चव येत नाही. पण तुम्ही अशा प्रकारे जेव्हा tomato पूर्ण स्मॅश करून घेतात तेव्हा मसाले एकदम छान मिक्स होतात भाजीमध्ये आणि ती भाजी खरंच खूप छान लागते. अशा प्रकारे एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता यामध्ये मी टाकून घेते थोडासा कोथिंबीर आणि पुन्हा एकदा व्यवस्थित भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. तुम्ही बघू शकता खूप छान दिसते भाजी, चवीला देखील अतिशय छान लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते, आणि चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आता ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता मस्त दिसते भाजी. टिफिनमध्ये वगैरे देण्यासाठी खूप छान अशी रेसिपी आहे आणि अगदी कमी वेळेत बनते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग या जेवायला, लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.